हाय फ्रेंड, बघा आज मी खिचडी बनवायचा बेत केलेला आहे. चूल पेटली, कांदा, टमाटर, गरम मसाला तेलामध्ये टाकून ते चांगलं परतून घेते. हे पाऊस पडलाय ना तर थोडं लाकडं ना भिजल्यामध्ये झाले, त्याच्यामुळे चुलच काय चांगली पेटाना. आज तर सकाळपासून आभाळ आल्यावानी झाले, पाऊस येतो काय काय माहिती. काल भाकरी भाजी केली तर तसंच भाकरी शिळ्या पडल्या, भाजी शिळी पडली, म्हणलं जाऊ द्या आज खिचडीच बनवतो. खिचडीत टाकायला चिंचाचं पाणी घेतलंय थोडं आणि बटाटे चिरले, तर तुरीची डाळ घेतली, तांदूळ घेतले, धुवून घेते मी आता. हे
एवढं लाव बरं का.
कांदा टमाटर लाल झाले, आता थोडे शेंगदाणे टाकून घेते, कोथिंबीर टाकते आणि चिंचाचं पाणी टाकून घेते आता, म्हणजे आंबट मस्त लागेल. हळद टाकून घेते थोडी आणि चवीनुसार थोडं मीठ टाकते.
आज रविवारी बिर्याणी बनायची होती, पण काल संकष्ट चतुर्थी होती, त्याच्यामुळं काय प्लॅन बिर्याणीचा कॅन्सल झाला. बघू आता बुधवारी गुरुवारी आणू.
आपल्याला दही आणा, दही.
ते फ्रीजमध्ये चल बाहेर, काय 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 काय
काहीच नाही ते.
उगीच उगाच डबडे डुबडे भरून ठेवलं तुम्हाला सांगितलं.
माणसाच्या जीवनाचं काही खरं नाही बा, चांगलं तर चांगलं, नाही तर रोज टेन्शन स्वयंपाकाचं, रोज टेन्शन, काय करा. भाकरी तर समजा भाकरी चपात्या बनित आहे माणूस कसं. आता लय चूल मस्त पेटली. आता मसाले परतले चांगले, आता पाणी ओतून घेते दोन तीन तांबे, तांदूळ जास्त आहेत ना. मीठ बघा ते बरोबर आहे का? मीठ थोडं कमीच आहे, मीठ टाकते जराशी. मीठ थोडं कमीच आहे, मीठ टाकते जरा. हळू बोलल्या मग आवाज पण येत नाही त्याच्यात. पाऊस पडून गेला तर जास्त गरम व्हायला लागले, पण हर वर्षीपेक्षा या वर्षी जरा गरमी जास्तच वाटायला लागली. पोटात आग पडायला लागली नुसतं, अंगाला तर नुसतं घामुळ्यांनी लदलदून गेले अंग.
पाण्याला उकळी फुटली आता. तांदूळ धुवून घेतले तर टाकून घेते आता. आमच्या खांड्याला पण भातच लागत आहे खायला. भाकर ज्वारीची भाकर खातच नाही. बाजरीची भाकर केली तर बाजरीची भाकर खातय, नाही तर चपाती ज्वारीची भाकर खातच नाही, त्याला बी भातच लागतोय खायला. आपल्या घरच्या आंब्याची कैरी आणली आता जेवणासोबत खायला. शेप आंबा काय काय की शेप शेपासारखाच वास येतोय. पाऊस आला तर बरं होईल जराशी, गरमी तर कमी होईल. या आता आपली खिचडी तयार आहे खायासाठी. बघा कशी मस्त शिजली आहे. मोकळा मोकळा भात झालाय चुलीवर मस्त. कैरी शिरी जेवणासाठी खायला. पिवळी झाली आतून. मस्त मीठ टाकून घेते.
एक नंबर झाली खिचडी, एक नंबर. छान झाले, छान.